नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आपला वादा न्यूज चॅनलमध्ये. आपण सध्या आहोत मित्रांनो भिगवण पासून अगदी बारा किलोमीटर अंतरावरती पुणे सोलापूर हायवे मार्गापासून हे भिगवण गाव येतं. क्षेत्राला क्षेत्र टोटली जमीन आहे तीन एकराची. या तीन एकरामध्ये स्वतःची एक भली मोठी विहीर आहे. विहिरीला पण भरपूर पाणी आहे, कधीही न आटणारं. म्हणजे उन्हाळ्यामध्ये पण सध्या अशी कंडिशन आहे तर पावसाळ्यामध्ये कशी असेल. आंब्याची झाडं, ऊस असे काही भरपूर या ठिकाणी झाडं आहेत आणि हिरवागार निसर्ग आहे. डांबरी टच कमीत कमी चारशे ते पाचशे फूट फ्रंट असलेला हा तीन एकराचा प्रोजेक्ट मित्रांनो आपल्यासमोर आलेला आहे. आणि लवकरात लवकर विजिट मारा आणि या शेतीचे लवकरात लवकर मालक व्हा. माझ्या सबस्क्रायबर माई बापांनो, जमीन असावी बागायत कशी तर ती अशी, यालाच म्हणतात शंभर टक्के फुल बागायत. रेट आहे फक्त तीस लाख रुपये एकर. आंब्याचं झाड, ऊस, डांबरी, हा समोरचा डांबरी, फ्रंटच फ्रंट.
राहायला जवळ कोण नाही सोबत पण का हो? तिथं समोरचं नाव आहे का? जवळ कोण नाही.
हे छोटंसं घर, या घरामध्ये आपण राहू शकतो. छोटंसं एक एक आपण स्वतः एक फार्म हाऊस टाईप घर आहे. म्हणजे तुम्ही एक छोटी फॅमिली या ठिकाणी ठेवू शकता. आपलं सव्वा तीन एकराचं क्षेत्र मेंटेन करण्यासाठी जे काही गरज असेल अशा प्रकारे तुम्ही शेती या ठिकाणी करू शकता. शेती खूप सुंदर आहे मित्रांनो. लवकरात लवकर व्हिजिट मारा मित्रांनो आणि आपल्या शेतीचे मालक व्हा. मित्रांनो, आंबे पाहिले पण खरं सांगतो मित्रांनो, हे आंबे पाहून वाटलं जमीनच घ्यावी, एवढी सुंदर जमीन आहे मित्रांनो. खरोखरच अतिशय आनंद झाला आणि मला खूप जमीन आवडली. हे आंबे,
हा, एक गुंठ्याला कमी कमी.
एक गुंठ्यामध्ये विहीर आहे आणि पाणी स्वच्छ आहे, विदाऊट क्षारचं पाणी आहे, सुंदर. काळे मातीचा अवतार. जय जवान जय किसान. दोन दोन एकराचे, तीन तीन एकराचे क्षेत्र घेण्यासाठी आपला वादा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारच्या जमिनी नक्कीच घ्या. भूमिहीन लोकांनो, तुम्ही शेतकरी लवकर व्हा. आपला देश सुजलाम सुफलाम बनवा.
विहिरीला पाणी आहे का हो या?
हो, असं इकडे ते ते गा आपण तवे गाव आहे का
किती लांब ती नदी?
नदीवरनं लिफ्ट आहे का?
असं ह्या साईडला असं लिफ्ट आहे. हो हो.
नदीवर लिफ्ट आहे का? नदी किती इथून अंतर असेल अंदाजे?
नदीचं अंतर तरी बघ का दोन तीन तीन साडेतीन किलोमीटर असेल.
साडेतीन किलोमीटर नदी आहे.
दहा हजार तर नक्कीच असेल.
बरं बरं. तिथून किती इंची पाणी असेल आपलं?
हे चार इंची.
चार इंची पाण्याचं कनेक्शन नदीवरून आणलेलं आहे. दुसरा विषय, ह्या क्षेत्राला विहीर आहे, ऊस आहे, कांदा पण लावू शकता.
हम्म.
आणि लवकरात लवकर यायचं आहे तुम्ही आणि सव्वा तीन एकराचं बागायतदार व्हायचं आहे.
हो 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 हो.
मस्तपैकी मित्रांनो क्षेत्र या, व्हिजिट मारा.
मला आवडलंय.
आंब्याची झाडं, आमचा दादा कसा बघतोय बघा बा मित्रांनो, हा सुंदर मुलगा आहे आमच्यामध्ये. व्यवहार नक्की होणार, व्यवहारच होणार मित्रांनो. आणि काळी भोर जमीन मित्रांनो, काला सोना याला म्हणता येईल.
कनेक्शन वडलंय सगळे, पण अं, काय झालं, पाण्याची गरज भासना त्यांना.
नमस्कार मित्रांनो, क्षेत्र बघायला आलो होतो. जमीन आहे तीन एकर, पण तीन एकर बघून एवढा आनंद झाला, अक्षरशः डोळ्याचे पारणे फिटले.
माळेगाव, भवानीनगर, बारामती आहे.
आंबे, आंब्याची झाडं, नारळ, ऊस, भरपूर काही पाहण्यासारखं होतं. आणि अक्षरशः दम लागला आणि दमछाट झाली. शंभर नंबरी शेतकरी व्हायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी यावं लागेल. आणि या ठिकाणी पाण्याचा सोर्स नदीवरून पाईपलाईन आहे, विहीर स्वतःची आहे, खतरनाक विहीर आहे मित्रांनो. माझ्या आयुष्यामध्ये मी पहिलीच विहीर पाहिली असेल, इतकी सो स्वच्छ सुंदर. आणि जिकडं बघावं तिकडं निस निसर्ग सारखा हिरवाच हिरवा, हिरव्यागार निसर्गाच्या गालिच्यामध्ये.
नदीवरून पाण्याचं लिफ्ट, मोठी विहीर, आंब्याची झाडे आणि रेट फक्त तीस लाख रुपये एकर. लवकरात लवकर व्हिजिट मारा.